अरे वा! पुणे मुंबई सारख्या शहरात असंख्य ग्राहकांच्या पसंतीस उतरलेले आता संगमनेरकरांच्या सेवेत आजपासून रुजू झाले. तर मोबाईल क्षेत्रात एकमेव नाव आज झाले मोबाईल किंग या दालनाचे उद्घाटन विविध मान्यवरांच्या उपस्थितीत. बघा सविस्तर न्यूज एन एम पीवर. शेख परिवाराकडून आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत. नमस्कार प्रेक्षक, न्यूज एन मध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मंडळी, आज आपण बातमी होणार आहोत ती संगमनेर शहरातून. प्रेक्षकांनो, आजकाल धावपळीच्या जीवनात काही महत्त्वाच्या वस्तू देखील तितक्याच महत्त्वाच्या आहेत आणि आजच्या युगात आपण किती अपडेट्स राहावं यासाठी एका विशिष्ट वस्तूची गरज भासत असताना आपण आपल्या परिवारासह नातेवाईक, मित्र, व्यवसाय, हितसंबंधित लोकांच्या अगदी जवळीक साधण्यासाठी या डिजिटल जगातल्या डिजिटल वस्तूची खरेदी करतो आणि ती मौल्यवान वस्तू म्हणजे मोबाईल. हो मंडळी, आज आपल्या जीवनातला महत्त्वाचा घटक ठरलेला मोबाईल हा कसा असावा, त्यात कुठले फ्युचर असावे, तो गॅरंटी वॉरंटीचा आहे का, त्याची योग्य वेळी योग्य सर्व्हिस तपासणी होईल का, केली जाईल का, त्याची ॲक्सेसरीज पार्ट मिळेल का, तो रिपेअर होईल का, या सर्व गोष्टी देखील तितक्याच महत्त्वाच्या आहे. त्यामुळे आपल्या संगमनेरमध्येच आता हे सर्व उपलब्ध संगमनेरकरांसाठी झाले आहे. याची विशेष बाब म्हणजे आणि खात्रीलायक गोष्ट आहे ती अशी की मुंबई पुण्यासारख्या शहरात असंख्य ग्राहकांच्या पसंतीस पडलेले हवे हवेसे मोबाईल किंग हे दालन आता संगमनेरमध्ये सुरू झालेले आहे. प्रेक्षकांनो, मोबाईल किंग येथील कामगार स्टाफला मोबाईल क्षेत्रात दांडगा अनुभव आहेच, त्याचबरोबर ग्राहकांना काय आवडेल, काय नाही आवडणार, काय घ्यावं, काय टिकेल, मोबाईल खरेदीपासून ते थेट विक्री, दुरुस्ती, ॲक्सेसरीज अशी संपूर्ण सर्व्हिस एकाच छताखाली मिळेल. अशा विविध सुविधा या किंग मोबाईलमध्ये वर्षाच्या बाराही महिने मोबाईल खरेदी विक्रीवर विविध आकर्षक बक्षिसे, चांगल्या बक्षिसांचा भडीमार किंग मोबाईल दालनातून होणार आहे. मोबाईल खरेदीसाठी फायनान्सची सुविधा उपलब्ध आहे. मोबाईल घेतल्यानंतर गॅरंटी वॉरंटी सहित रिपेरिंगची सुद्धा सुविधा, विविध नामांकित कंपन्याचे नवीन जुन्या मोबाईलची खरेदी विक्रीची सुविधा, मोबाईल एक्सचेंजची सुविधा, अशा एक ना अनेक सुविधा आणि चांगल्या चांगल्या ऑफर्स किंग मोबाईलमध्ये आपल्याला मिळणार आहे. त्याकरिता संगमनेर व पंचक्रोशीतील तमाम मोबाईल प्रेमींनी या दालनास एक वेळ अवश्य भेट द्या. मोबाईल किंगचा पत्ता नवीन नगर रोड, राजपाल कापड दुकानाच्या शेजारी, जाणता राजा रोडला. प्रेक्षकांनो, सदर दुकानाच्या उद्घाटनाप्रसंगी संगमनेर शहरातील माजी नगराध्यक्ष कैलास शेठ लोणारी, माजी उपनगराध्यक्ष किशोरजी कालडा, माजी उपनगराध्यक्ष हाजी इसाक खान पठाण, शब्बीरभाई बोहरी, अब्दुल्लाभाई चौधरी, युनुसभाई दारुवाला, संगमनेर वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट वामन साहेब, माजी अध्यक्ष ॲडव्होकेट डोमसे साहेब, ॲडव्होकेट संग्राम जोंधळे साहेब, शिवसेना माजी शहर प्रमुख अमरभाऊ कतारी, अप्पाभाऊ पवार, दत्ताभाऊ डोंगरे, हाफिज शेख, ॲडव्होकेट आसिफ शेख, ॲडव्होकेट शरीफ पठाण, ॲडव्होकेट तन्वीर शेख, माजी उपनगराध्यक्ष वसीमभाई शेख, माजी उपनगराध्यक्ष इम्रान गनी शेख, माजी नगरसेवक नूर मोहम्मद शेख, माजी नगरसेवक रिजवान हाजी अब्दुल वाहिद, गफ्फारभाई चप्पलवाले, समदभाई अकिल पठाण, हाजी जुबेर नजीर, गणेश रासने, मुख्तारभाई मनियार, सय्यद गौस, इम्तियाज शेख, जलील शेख, अनिस शेख, दानिश मिर्झा, तसेच ॲडव्होकेट सोलके साहेब, ॲडव्होकेट राजश्री दीक्षित, ॲडव्होकेट दीपाली खाडे, न्यूज एन एम पीचे सहसंपादक जमीर शेख रूप बब्बू पाकिजा, नदीम कुरैशी, डेज न्यूजचे मुख्य संपादक बिंडूशेठ जहागीरदार, अन्सार सय्यद आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. बघूया सविस्तर न्यूज एन एम पीच्या माध्यमातून आज या मोबाईल किंग या दुकानाच्या उद्घाटनाप्रसंगी मान्यवरांनी केलेला शुभेच्छा वर्षाव.
आज या ठिकाणी आमचे मित्र अकिब शेख यांनी मोबाईल किंग या नावाने आज या ठिकाणी मोबाईलचं एक विस्तृत असं दालन सुरू केलेलं आहे. मी माझ्या ढोमसे पाटील परिवाराच्या वतीनं, त्याचप्रमाणे संगमनेर वकील संघाच्या वतीनं अकिबभाईंना खूप साऱ्या शुभेच्छा देतो. निश्चितपणे संगमनेरच्या वैभवामध्ये मोबाईल किंग शॉपी निश्चितपणाने एक चांगली भर घालेल अशी या निमित्ताने खात्री वाटते. या शॉपीची आणखी उत्तरोत्तर भरभराट व्हावी अशी मी परमेश्वरचरणी प्रार्थना करतो. खूप साऱ्या शुभेच्छा देतो, थांबतो.
आज या ठिकाणी आमचे मित्र ॲडव्होकेट सैफुद्दीन शेख यांचे बंधू आकिब शेख यांच्या the mobile king या नवीन दालनाचं आज उद्घाटन झालेलं आहे. आपल्या सर्वांतर्फे त्यांना त्यांच्या व्यवसायासाठी आणि ते त्यांच्या व्यवसायात भरभराटी होवो अशा शुभेच्छा आणि त्यांच्या मार्फत आपल्या संगमनेर शहराला अतिशय चांगली सुविधा मिळो अशी मी इच्छा व्यक्त करतो.
अ, जे अ, कोणी आपण इथं उपस्थित आहात मान्यवर, त्यांचे मी the mobile king या शॉपीतर्फे सगळ्यांचे आभार मानतो. आणि ही जी मोबाईल शॉपी आहे, आता आपण संगमनेरमध्ये नवीनच सुरू करतोय, त्याच्यामध्ये आपल्याकडे नवीन फोन बरोबरच जे प्रीमियम फोन आहे ते आपण फायनान्सवर उपलब्ध करून देणार आहे. विथ आपण सेव्हन डेजची वॉरंटी पण देत आहे सेकंड हँड फोनवर. तसेच आपल्याकडे ॲक्सेसरीज, रिपेअरिंग आणि नवीन फोनला फायनान्स आणि प्रत्येक फोन आपल्याकडे अवेलेबल आहे.
ओके.
नमस्कार, जय महाराष्ट्र. मी अमर कतारी. आज आमचे मित्र आकिब भाई शेख तसेच आमचे वकील साहेब यांच्या परिवाराच्या वतीनं मोबाईल किंग नावाने नवीन नगर रोड, राजपाल कॉर्नर या ठिकाणी एक भव्य असं नवीन आणि सेकंड हँड मोबाईलचं शोरूम दालनाचं आज उद्घाटन करण्यात आलेलं आहे. मगाशी एक तासापूर्वी मी सहज चक्कर मारला या ठिकाणी, तर मोबाईलच्या ज्या व्हरायट्या बघितल्या की संगमनेरमध्ये कुठंच अशा प्रकारच्या व्हरायट्या नाही. आयफोन पासून तर जे भारी भारी जेवढे फोन आहेत सगळे सेकंड हँड मध्ये सुद्धा उपलब्ध आहे. शिवाय त्याचे बिल बुक पासून तर सर्व आणि योग्य दरामध्ये उपलब्ध आहे. माझी सर्व संगमनेरकरांना विनंती आहे, या दुकानाला नक्कीच भेट द्या आणि कमी पैशात भारीतला मोबाईल घेऊन जा. ही ऑफर फक्त या ठिकाणी आहे. धन्यवाद.
आज हमारे दोस्त आकिब नूरुल अमीन शेख और साथ ही साथ हमारे पुणे वाले दोस्त जुबेर भाई, इन्होंने संगमनेर वासियों की सेवा में एक नई फ्रेंचाइजी शुरू की है जिसका नाम किंग मोबाइल हाँ, मोबाइल किंग करके है, जो पुणे का बहुत फेमस ब्रांड है. और साथ ही साथ उन्होंने एक, एक अच्छा काम किया है कि इतना अच्छा ब्रांड संगमनेर में भी संगमनेर वालों की सेवा के लिए शुरू किया है. मैं अपने हाजी परिवार की ओर से, साथ ही साथ मेरे भाई इमरान गनी शेख, माजी उपनगराध्यक्ष, इनकी ओर से मुबारकबाद देता हूँ. अल्लाह ताला से दुआ करता हूँ कि अल्लाह ताला आप सबको तरक्की अता करे.
आमीन, आमीन.
आज अतिशय आनंद होत आहे की नवीन नगर रोड या ठिकाणी मोबाईल किंग या दुकानाचं उद्घाटन झालेलं आहे. परंतु या ठिकाणी मला आवर्जून सांगावं असं वाटतं की अजीज भाई हे आमचे लहानपणापासूनचे ज्येष्ठ मित्र, गुरु, त्याचप्रमाणे त्यांचे बंधू नुरूभाई हे बी आमचे खूप प्रेमाचे माणसं. म्हणजे हे घर आमचा सैफुद्दीन तर जो वकील आहे तो तर आमचा मित्र आहेच. त्यांच्या बंधूंनी आज अ, त्यांच्या वडिलांच्या भावाच्या मुलांना आज या ठिकाणी उद्घाटन अ, मोबाईल शॉपीचं केलं, मोबाईलचं दुकानचं केलं आणि त्यांच्या समेत त्यांचे जे मेन आहेत ते सुद्धा आले. या ठिकाणी अनेक अमर कतारी सर्व माझे मित्रच आहे. आता प्रत्येकाचं नाव मी घेऊ शकत नाही अचानक आल्यामुळं, परंतु मला खूप अतिशय आनंद आहे आणि मी त्यांना शुभेच्छा देतो. या दुकानाची भरभराट हो, चांगल्या पद्धतीचं सर्व्हिस जे आजकाल जमाना सगळा मोबाईलचा आहे, त्यांना मनापासून शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.